Ready start. महोदय, रोजगार हमी योजनेखाली आमच्या गावाजवळ एका पाझर तलावाचे काम हाती घेण्याची विनंती करण्यासाठी हा अर्ज आम्ही आपणास पाठवीत आहोत. या पाझर तलावांची पाहणी मागील दुष्काळात करण्यात आली होती व हे काम मंजूर देखील झाले होते, परंतु काम सुरू होण्यापूर्वीच दुष्काळ संपल्यामुळे या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होऊ शकली नाही. या तलावाची जागा गावापासून केवळ चार किलोमीटर अंतरावर आहे. भौगोलिक दृष्टीने विचार केला तर पाझर तलावासाठी सोयीस्कर अशी ही जागा आहे. पावसाळ्यात वाहून जाणारे पाणी या पाझर तलावात मोठ्या प्रमाणात साठू शकेल. या पाझर तलावाच्या खालच्या बाजूस असलेल्या विहिरींना बारामाही पाणी राहण्यासाठी या पाझर तलावाचा प्रामुख्याने उपयोग होऊ शकेल. या विहिरीच्या पाण्याचा उपयोग करून लहान शेतकरी बागायती पिके काढू शकतील. ऊस, द्राक्षे व भाजीपाला यांचे उत्पादन शेतकऱ्यांना घेता येईल. त्यामुळे दारिद्र्यात जगणाऱ्या लहान शेतकऱ्यांना रोख पैसे मिळून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. त्यांची कर्जबाजारीपणातून देखील सुटका होईल. या तलावाचा खर्च सुमारे दोन लाख रुपये एवढाच येणार असून या तलावाचे काम ताबडतोब सुरू करण्यात आल्यास येत्या पावसाळ्यात या तलावात पुरेसे पाणी साठू शकेल. लवकर पूर्ण होणारी व त्वरित लाभदायक ठरणारी अशी ही योजना आहे. ही योजना पूर्ण झाल्यानंतर अनेक शेतकरी आपल्या शेतात विहिरी खोदण्याची शक्यता आहे, कारण पाझर तलावात साठणाऱ्या पाण्याचा फायदा या विहिरींना निश्चितपणे मिळेल. रोजगार हमी योजनेखाली या तलावाचे काम घेतल्यामुळे गावातील स्त्री पुरुष शेतमजुरांना गावाजवळ काम मिळेल व त्यांच्या पोट्यापाण्याचा प्रश्न सुटेल. रोजगार हमी योजनेखाली या तलावाचे काम सुरू करण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य ग्रामपंचायत देईल. शेतकऱ्यांना उपयुक्त ठरणाऱ्या या तलावाचे काम सुरू करावे अशी आमची नम्र विनंती आहे. आपले.